Mumbai mahamarg रस्त्यावरती सध्या रस्त्याचं काँक्रिटीकरण काम चालू असल्या कारणानं रस्त्यावरती काही गाड्यांची अशा प्रकारे गर्दी पाहायला मिळते. ही गर्दी दररोज सकाळी ते संध्याकाळी असते. तसेच सकाळ सकाळी मेंढवण घाटामध्ये लागलेली ही traffic तुम्ही पाहू शकता. ही traffic दोन्ही साईडनी लागलेली आहे. येण्या जाण्याचे जे दोन्ही मार्ग पूर्ण बंद झालेले आहेत. तर ही traffic मेंढवण घाटापासून ते जव्हार फाट्यापर्यंत पाहायला मिळते. काँक्रिटीकरण रस्त्याचे काम चालू केल्यापासनं सध्या रस्त्यावरती भरपूर सारे लहान मोठ्या गाड्यांचं ॲक्सिडेंट होताना सुद्धा दिसत आहेत. अशा या trafficमुळे एमर्जन्सी असलेल्या ॲम्ब्युलन्सला सुद्धा रस्ता जायला मिळत नाही. जोपर्यंत हे काँक्रिटीकरण रस्त्याचे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत रस्त्यावरती गाड्यांची गर्दी ही तुम्हाला अशाच प्रकारे पाहायला मिळेल. हा रस्ता पूर्ण होईपर्यंत किती साऱ्या गाड्यांचे ॲक्सिडेंट होईल हे सांगता येत नाही. खरं तर हे काँक्रिटीकरण रस्त्याचे काम चालू झाल्यापासनं अशा प्रकारची काही traffic पण पाहायला मिळते आणि दररोजची traffic असते लागलेली.